नांदेडमध्ये मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. त्यामुळे विष्णुपुरी धरणाचे 10 दरवाजे उघडण्यात आले आहेत. गोदावरी नदीसह Panganga, आसना या सर्वच नद्या नाल्यांना पूर आलाय. तर धरणामधून 3200 क्युसेकनं गोदावरी नदीमध्ये विसर्ग करण्यात येतोय. पुरामुळे गोवर्धन घाट स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. गोदावरी नदीवरच्या प्रकल्पाचे दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग केला जात असल्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
बोला मुझे 6 बजे से तैयार हूँ, कहाँ कहाँ जाने का, कहाँ कहाँ जाने का.
तर गोदावरी नदीला सुद्धा पूर आलेला आहे. 3200 क्युसेक्सनं गोदावरी नदीमध्ये विसर्ग केला जातोय. विष्णुपुरी धरणाचे 10 दरवाजे आता उघडण्यात आले. 3200 क्युसेक्सनं हा सगळा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या लोकांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. विष्णुपुरी धरणाचे 10 दरवाजे आता उघडण्यात आले, त्यामुळे गोदावरीला पूर आलेला आहे.
काल काय झालं, काल असंच भिजलं. काल भिजल्यानंतर मग व्हाईट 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 झालं.
Zee 24 taas.